नमस्कार, जय जिनेंद्र. आमचे सन्मित्र माननीय SN Patil sir, Samdoli हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक, यांचे वडील माननीय नेमगोंडा आण्णा पाटील यांची प्राणज्योत सांगली येथील खाजगी दवाखान्यामध्ये रात्री 11 वाजता भगवंतांच्या चरणी विलीन झाली. एक स्वच्छ चारित्र्य आणि निर्मळ मन असणारे आणि ज्यांची शेवटपर्यंत स्मृती चांगली होती आणि सर्वांना नावानिशी ओळखणारे आणि जय जिनेंद्र म्हणण्याची ज्यांची खासियत होती आणि ज्यांनी आयुष्यभर धर्म आचरणामध्ये आणला आणि या समाजाला 3 सुपुत्र चांगल्या प्रकारचे ज्यांनी दिले, त्याच्यामध्ये एक परमपूज्य 108 सुपार्श्वसागरजी महाराज, ज्यांनी धार्मिक कार्यामध्ये अग्रगण्य आहेत. अनेक ग्रंथ छपाई करणं, समाजापर्यंत ते पोचवणं, जिनवाणीची सेवा करणं अशा कामामध्ये अग्रगण्य काम करीत आहेत. एक सुपुत्र सांगलीमध्ये राहतात आणि SN Patil sir एक आदर्श मुख्याध्यापक म्हणून त्यांनी आपलं काम बजावलेलं आहे. अशा थोर सुपुत्रांना जन्म देणारे नेमगोंडा अण्णा पाटील आपल्या सर्वांना सोडून निघून गेले. मानवाच्या जीवनामध्ये मृत्यू ही अटळ सत्य आहे. जिवंत असलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक दिवस हे जग सोडून जावं लागणार आहे. मृत्यू अटळ आहे, तो रोखू शकत नाही. पण काकांच्या आठवणी आम्ही मात्र पुसू शकत नाही. आत्ता त्यांचा सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावरती त्यांची आठवण आम्हा सर्वांना येत राहील. आजही घुमतो स्वर तुमचा आमच्या कानी, वाहताना श्रद्धांजली डोळ्यात येते पाणी, डोळ्यात येते पाणी. काही जण आयुष्यातून कधीच जाऊ नये असे वाटत असते. प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य हे एक प्रकारचं अनमोल देणं असतं. जरी ती व्यक्ती आपल्यात नसली तरी त्यांच्या विचारांचं, कर्तृत्वाचं आणि मार्गदर्शनाचं मोल सदैव आपल्यामध्ये टिकून राहतं. त्यांच्या स्मृतींना अभिवादन करणं हे आपलं कर्तव्य असतं. तुमचं असणं सर्व काही होतं. आयुष्यातील ते एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं ही फार मोठी उणीव आहे. मृत्यू एकमेव सत्य आहे आणि शरीर नश्वर आहे हे माहीत असूनही आपल्या जवळच्या व्यक्तीच्या जाण्यामुळं दुःख होणं हे क्रमप्राप्त आहे. जिनेश्वर चरणी प्रार्थना आहे की त्यांना सद्गती मिळावी आणि लवकरात लवकर मोक्ष प्रदान व्हावं.
मी Rajkumar Chougule, Chinchwad, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय जिनेंद्र.